महाराष्ट्र विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी भाजपाने आपल्या 3 उमेदवारांची नावे 16 मार्च 2025 रोजी जाहीर केली आहेत. हे उमेदवार संदीप जोशी, संजय केणेकर आणि दादाराव केचे आहेत. ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. कोण आहेत हे उमेदवार, या उमेदवारांची काय पार्श्वभूमी आहे ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. संदीप जोशी हे नागपूरचे माजी महापौर असून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती मानले जातात. त्यांनी नागपूर महापालिकेत 4 वेळा नगरसेवक म्हणून काम केले आहे. संजय केणेकर छत्रपती संभाजीनगरमधील भाजपचे प्रदेश सरचिटणीस महामंत्री आहेत. त्यांनी पक्षाच्या विविध स्तरावरती काम केले असून 35 वर्षाच्या राजकीय प्रवासात बूथ पातळीपासून ते प्रदेश स्तरापर्यंत त्यांनी योगदान दिले आहे. दादाराव केचे आर्वीचे माजी आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना तिकीट नाकारण्यात आले होते, त्यामुळे ते नाराज होते. त्यावेळेस त्यांना विधान परिषदेवर संधी देण्याचे आश्वासन देखील देण्यात आले होते, जे आता पूर्ण झाले आहे. या तिन्ही उमेदवारांच्या निवडीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रभाव दिसून येतो. संदीप जोशी हे फडणवीसांचे निकटवर्ती मानले जातात, तर संजय केणेकर आणि दादाराव केचे यांची निवडी त्यांच्या मर्जीप्रमाणे झाल्याचे बोलले जात आहे. अन्य निष्ठावंत नेत्यांची संधी हुकली. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि निष्ठावंत नेते माधव भंडारी यांची विधान परिषदेवर जाण्याची संधी पुन्हा एकदा हुकली आहे. 2014 पासून ते महत्त्वाच्या पदापासून वंचित राहिले आहेत, ज्यामुळे भाजप आणि संघ परिवारातील जुन्या जाणत्यांच्या वर्तुळात त्यांचे पडसाद उमटण्याची दाट शक्यता आहे. या निवडणुकीचे वेळापत्रक: अर्ज भरण्याची शेवटची तारीख 17 मार्च 2025, अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख 20 मार्च 2025, मतदान आणि निकाल होण्याची तारीख 27 मार्च 2025. या निवडणुकीत भाजपाच्या 3, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट प्रत्येकी एक जागा आहे. भाजपाने आपल्या उमेदवारांची घोषणा केल्यानंतर आता इतर पक्षांच्या उमेदवारांकडे लक्ष लागले आहे. NGTV Marathi तुम्हाला या घडामोडींची ताजी माहिती देत राहील, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेल.